जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये सव्वीस जानेवारीला ज्या वर्षातून हा चार ग्रामसभा व्हायला पाहिजेत, त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारीला देखील ग महिलांची ग्रामसभा आणि गावची ग्रामसभा व्हायला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये असे बरेच गाव आहेत की त्यामध्ये ग्रामसभा झालेली नाही आणि खोटे रिपोर्ट बनवून गावाला अंधारात ठेवून अशा बऱ्याच ग्राम सभा घेतल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. परंतु सरकारी आदेश असा आहे की त्याची चित्रीकरण झालं पाहिजे आणि त्या चित्रीकरणाच्या अंतर्गत त्या ग्रामसभा झाल्या पाहिजेत. अशा ग्रामसभा झालेल्या नाहीत आणि ज्या गावामध्ये ग्रामसभा झाल्या नाहीत त्या गावातील ग्रामसेवक असेल आणि सरपंच आणि त्यातील सदस्य असतील यांच्यावरती बडतर्फची कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचं पत्र आम आदमी पार्टीनं आज जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. जर यावरती कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय गावागावामध्ये आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.